गोविंद शिल्प घेऊन येत आहे एकूण ऐंशी ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे तीस फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे वीस फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen, C P fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, एक हजार लिटर पाण्याची टाकी, दीडशे लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता गट नंबर पंच्याण्णव, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
આવે છે, આવે છે ગોકુળમાં રે આવે છે ગોકુળમાં કનૈયો આવે છે.
वारकरी संप्रदायाची पंढरी म्हणून ओळख असलेल्या पंढरपूर नगरीतील पांडुरंग भवनात नंदुरबारच्या वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज यांच्या भागवत कथेचा जागर सुरू असून खानदेशवासियातर्फे श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ कथा सप्ताहाचे आयोजन करण्यात आले. मंगळवारी चौथ्या दिवशी श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा उत्साहात पार पडला. शहादा येथील ब्रह्मश्री भागवत सेवा समिती तसेच मुख्य यजमान मनोहर कुलकर्णी, राजेंद्र कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, किशोर पाठक नवापूर, मधुकर भट, पुरुषोत्तम पटेल, अर्जुन चौधरी, श्रीकांत कुलकर्णी, सुहास कुलकर्णी, हरीश कुलकर्णी यांच्या सहकार्याने कथेचे आयोजन करण्यात आलं होतं. संगीतमय श्रीमद भागवत कथेत पुढे बोलताना वेदमूर्ती अविनाश जोशी महाराज म्हणाले की Maharashtra भूमीत पंढरीचा पांडुरंग, संत नामदेव, संत जनाबाई, शेगावीचे गजानन महाराज, स्वामी समर्थ महाराज, शिर्डीचे साईबाबा याशिवाय शाहू फुले आंबेडकर, टिळक, आगरकर, गोखले यांनी जन्म घेतला असून वारकरी संप्रदायाचे माहेरघर भरून पंढरीला ओळखलं जातं. या पावनभूमीत नंदुरबार जिल्हावासियांतर्फे श्रीमद भागवत कथा सप्ताहाचं आयोजन म्हणजे दुग्ध शर्करा योग असं अविनाश जोशी महाराज यांनी सांगितले. दिनांक दहा मे पासून सुरू झालेल्या श्रीमद भागवत कथेची गुरुवार दिनांक सोळा मे रोजी सांगता होणार आहे. पंढरपूर येथील श्रीमद भागवत कथेसाठी नंदुरबारसह ठाणे, मुंबई, डोंबिवली, पुणे, सुरत, इंदोर येथील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
जीवन में आजच्या भागवत कथेला पुण्याहून खास उपस्थित झालेले सुशीलजी मदन हिरालाल राजपूत पाचशे एक रुपयाचं दान प्राप्त झालंय. या कथा कार्यक्रमात स्वर्गीय विठ्ठलप्पा हिरणवाळे, आवडाबाई हिरणवाळे यांच्या स्मरणार्थ पत्रकार मित्र महादू हिरणवाळे नंदुरबार यांच्याकडून दोनशे एक्कावन्न रुपयाचं दान प्राप्त झालंय. श्री राजूभाई पटेल.
देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती थी बसे मेरा, ओ भारत देश.
भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
ये मूर्ति है ये ऋषि मुनि की, जपते हरि नाम की माला. ओम हरि ओम हरि ओम हरि ओम. આવે છે, આવે છે ગોકુળમાં.
રે આવે છે ગોકુળમાં કનૈયો આવે છે.